काय अजून शाळेला? अरे शिवकीर्ती, एकाच दिवशी एवढ्या वेळ बसतेत का शाळेत? तुला हे घेतलं का नाही प्यायला? फ्रुटी घेतली का नाही? आता शाळेत उद्या, उद्या जाऊ आता उद्या. हां, उद्या जाऊ की आता, उद्या उद्या. उद्या जाऊ आपण. उद्या जाऊ रे शिवकीर्ती. चल शाक काढ, शाक काढून ठेवू बर. बस कर चल. बस कर चल. हा शाक काढ पटकन. शिवकीर्ती सांगितलेलं ऐकत जा बरं का.